सर्व कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, सर्व सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती आहेत, धार्मिक क्षेत्रातील व्यक्ती आहेत, कृषी क्षेत्रातील व्यक्ती आहेत, पत्रकारिता सुद्धा, पत्रकारांनी सुद्धा खूप मोठं या ठिकाणी जे येतं ते रद्दी म्हणजे बदली रद्द होण्यासाठी किंवा त्यांच्या पद्धतीनं त्यांनी सुद्धा खूप मोठं काम या ठिकाणी केलं. आणि मित्रांनो, असंच आपल्याला जागरूक राहायचं आहे. एक कर्तव्यदक्ष अधिकारी कोणी असो,
कर्तव्यदक्षपणा ह्या संपूर्ण वैजापूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध झाला. त्या अनुषंगानेच त्यांच्या कार्याची दखल घेऊन आज जे बाबासाहेब जानराव भाऊ आहेत त्यांची जी बदली झाली, बाळासाहेब जानराव भाऊंची जी जराड साहेबांची बदली झाली, त्या अनुषंगाने त्यांचा कर्तव्यदक्षपणा लक्षात घेऊन बाळासाहेब जानराव भाऊ यांनी आमरण उपोषणचं जे आपण तीन दिवस, आज त्यांचा तिसरा दिवस आहे. मी हे सांगू इच्छिते की की उपविभागीय अधिकारी जराड साहेब यांचं काम आपण सगळ्यांना माहिती आहे. या प्रसंगी काल रात्री माझी सुद्धा इथे भेट झाली. त्या अनुषंगाने आत्ताच जे भाऊंनी मत व्यक्त केलं, मी हे सांगू इच्छिते की कार्य करताना प्रत्येक व्यक्ती हिरहिरीने कार्य करतो. जर आपल्या कामाच्या हिशोबाने माणसाने कार्य केले पाहिजे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करून आणि आवाज एकमेकांना.
साहेबाविषयी एवढाच होता की समाजाचे काही प्रतिनिधी ज्यावेळेस आले ते आणि म्हणले की आपल्या समाजाचं आहे आणि आपण सत्कार केला पाहिजे, त्यावेळेस एकदा सत्कार केला आणि दुसऱ्या वेळेस दिगंबरांना असतील, सोने बापू असतील, आमची सर्व मित्रमंडळी एकतीस मे अहिल्यादेवी होळकर जयंती होती म्हणून एक दिवस दोन वेळेस भेट झाली. परंतु जी जेव्हा जेव्हा तालुक्यात काम करतो आपण, ही लोकांची जी प्रतिक्रिया येते की अधिकारी असावा तर असा असावा, म्हणून कुठंतरी आपण समाज कार्य करीत असताना कुठंतरी भावना एक ही होती. आणि जराड साहेबांच्या जर पाठीमागं संपूर्ण समाज असेल, संपूर्ण विविध घटकातल्या जातीतले समाज जर त्यांच्या पाठीमागे असेल तर आपणही जर मग एवढं स समाजाचं काम करतो. आंदोलनं अनेक म्या माझे जवळपास पाच सात वर्षापासून अनेक आंदोलनं झाली असतील, रस्ता रोको झाले असतील, परंतु जो खूप मोठा महाराष्ट्राचा जो समाजाचा विषय त्याच्यावर अजून आम्हाला काही यश आलेलं नाही. परंतु जे पहिलंच हे एक उपोषणाचं म्हणजे आमरण उपोषण की.
लिंबू सरबत पाणी पाजून त्यांचं उपोषण सोडावं. आमच्या या ठिकाणी उघडे उघडे साहेब सुद्धा नाही, त्यांना उभं राहता येईल का? संजय भाऊ बसा. तहसीलदार साहेब, तुम्ही कोठाळे साहेब.
अमोल भावचे आहेत, दिगंबर खंडागळे आहेत, आता नावं घ्यायला काय सुनील भाऊ गायकवाड आहेत, त्यानंतर या ठिकाणी पारस घाटे आहेत, मंजाहरी गाडे, महेश भालेराव, सर्व पत्रकार मंडळी आहेत, प्रशांत नाना कंगले सुद्धा या ठिकाणी आहेत. मी शिल्पाताईंना अशी विनंती करतो, संजू भाऊ पारस घाटे, की आपण माननीय बाळासाहेब मच्छिंद्र जानराव जे आपले उपोषण ज्यांनी केलं आणि ज्या संघटनेचं संघटितपणाचं जे आपल्याला यश मिळालेलं आहे त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी शिल्पाताई, संजू भाऊ, त्यानंतर तहसीलदार साहेब, कवठाळे साहेब, सुनील गायकवाड, त्यानंतर पठाण साहेब, सर्व या ठिकाणी दिगंबर खंडागळे यांनी लिंबू सरबत देऊन त्यांचं उपोषण हे सोडलेलं आहे, त्यांना मी धन्यवाद देतोय.